तन्वी चव्हाण देवरे यांनी पूर्ण केले इंग्लिश खाडीपार अशी कामगिरी करणारी देशातील पहिली माता. स्त्री ही सर्वशक्तिमान असून आज भारत देशाला त्यांचा अभिमान आहे आणि असंच अभिमान असणारी नाशिकची जलकन्या तन्वी चव्हाण देवरे यांनी पूर्ण केले पुणे सतरा तापमान जल जेलीफिशच्या दमखाला न डगमगता सतरा पॉईंट बेचाळीस तासात इंग्लिश खाडीपार अशी कामगिरी करणारे देशातील पहिली माता. तिचे नाशिकमध्ये आगमन होताच गंगापूर रोडवरील त्यांच्या निवासस्थानी भव्य असे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी तन्वी चव्हाण देवरे यांच्या मित्रपरिवारांसह सौ देवयानीताई फरांदे आणि पश्चिमचे आमदार सीमाताई हिरे यांनी तन्वी चव्हाण देवरे यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. तसेच उपस्थित महिलांनी ढोल ताशांच्या गजरात नाचून आनंद व्यक्त केला. यावेळी तन्वी चव्हाण देवरे यांना उपस्थित महिलांच्या वतीने औक्षण करून त्यांना शाल, गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी चव्हाण आणि देवरे यांचे मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच गंगापूर रोड येथील राजकीय, सामाजिक आणि साम राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी देखील उपस्थित होते. तसेच इंग्लिश खाडी पार करताना कोणत्या आव्हानांना सामोरे जावे लागले त्याबद्दलची प्रतिक्रिया तन्वी चव्हाण देवरे यांनी प्रसारमाध्यमांना दिली. अशा या वीरा वीरमाता तन्वी चव्हाण देवरे या नाशिकच्या असल्यामुळे नाशिककरांना त्यांच्यावर गर्व आहे आणि आज त्यांनी इंग्लिश खाडी पार करून कामगिरी करणारी देशातील पहिली माता हा मान मिळवला आहे. त्यांच्या या कामगिरीवर सर्व भारतीयांना गर्व आहे.
अ, तन्वी विप्लव देवरे यांनी अ, इंग्लिश खाडी पोहण्याचा खूप मोठा विक्रम केलेला आहे. जवळपास सतरा अ, सतरा अ, तास आणि पंच्याऐंशी मिनटं, पंचेचाळीस मिनटं असं तिने पूर्ण स्विमिंग ही इंग्लिश खाडी पोहण्याचा केलेला आहे. खरं तर भारताचं प्रतिनिधित्व ती करत होती, त्यामुळे आपल्या सगळ्यांना तिचा खूप अभिमान आहे. त्याचबरोबर दोन छोटी मुलं, जुळे मुलं आहेत, माता आहे ती, तरीसुद्धा तिने एवढं धाडस करून तिकडे जाऊन एवढं अ, पो पोहणं तिने केलेलं आहे. त्यामुळे खरोखर आपल्या संपूर्ण भारतवासियांसाठी, त्याचबरोबर नाशिकसाठी आणि आमच्या परिसरात असल्यामुळे आमच्यासाठी तिचा खूप अभिमान आहे. तिचं सगळ्यांच्या वतीने मी खूप अभिनंदन करते, कौतुक करते. धन्यवाद.
इंग्लिश चॅनल केलं आहे. मी दोन वर्षापासून याची तयारीच करत होती आणि इंग्लिश चॅनल हे इंग इंग्लंडवरून डोवरचा हे असतो, that is the busiest channel. आणि अ, मी हे सेवन्टीन आवर्स फॉर्टी टू मिनिट्समध्ये कंप्लीट केलेलं आहे आणि अ, अ, खूप थंड होतं. मेन चॅलेंज म्हणजे खूप थंड पाणी असतं, जेलीफिशेस असतात आणि बिझिएस्ट चॅनल असतं, म्हणजे त्या पाण्याचा प्रभाव खूप असल्यामुळे आपल्याला मागे खेचतं पाणी.
आणि मी तीन तास एकाच ठिकाणी अ, पोहत होती, तर म्हणून मला तीन तास एक्स्ट्रा लागले आणि असं करून मी सतरा तासात फॉर्टी टू मिनिट्समध्ये कंप्लीट केलं चॅनल आणि मला आता खूप आनंद होतो आहे. एवढे सगळे लोक स्वागताला आले, खूपच आनंदामध्ये अजून भर पडली आहे. म्हणजे मी पहिली आई झाली आहे. टोटल भारतात फिफ्टी एट लोकांनी केलेलं आहे, तर मी फिफ्टी नाईन्थ आहे आणि पहिली आई भारताची अ, म्हणून आहे. म्हणून मी सगळ्या अ, आयांना तेच निरोप देईल की जे तुमच्या मनात असेल ते अ, तुम्ही सगळ्यांनी करायला पाहिजे. सगळ्यांमध्ये तेवढे सुपर पॉवर्स असतात आणि अ, आपल्या पुढच्या जनरेशनला पण एक इन्स्पिरेशन म्हणून आपण व्हायला पाहिजे, असं सगळ्यांना निरोप संदेश देईल.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.